ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या दत्ताजीराव कदम हायस्कूलचा 85% निकाल. छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ कोल्हापूर संचलित दत्ताजीराव कदम हायस्कूल अर्जुनवाड या शाळेचा इयत्ता 10वीचा 85% निकाल लागला. प्रथम क्रमांक भक्ती रामदास करे 83.60%, द्वितीय क्रमांक वेदिका सुदर्शन परीट 83.40%, तृतीय क्रमांक सोहम प्रकाश कळंत्रे 80.40%, चतुर्थ क्रमांक समीक्षा सुरेश महाडिक 75.20%, पाचवा क्रमांक पृथ्वीराज किरण दुर्गे 72% या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं.
संस्थेच्या अध्यक्ष अनिल कुमार यादव, मुख्याध्यापिका कल्पना कदम, वर्ग शिक्षिका श्रीमती सुमित्रा पाटील, शिक्षक मुकुंद माळी, सागर कुंभार, अलका खोत, रिजवाना चौधरी, कर्मचारी स्मिता साळुंखे, बजरंग संगपाळ, सचिन दुधाळे, सुशांत खोत यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचं पंचक्रोशीत कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.